जाधव साहेब, अकरा नंबर मध्ये तुमची अ, बहीण उभी आहे, कसा प्रतिसाद मिळतोय? काय?
नमस्कार, मी सुजित जाधव. ह्या वार्ड क्रमांक अकरामध्ये वेगळी नाव सांगायची आवश्यकता नाही, कारण त्या घरातील लहान असो की थोर मंडळी असो, मला सुजित नावाने आपला माणूस म्हणून ओळखतात. आता कणकवली नगरपंचायत निवडणूक जाहीर झालेली आहे. आम्ही शहर विकास आम्ही शहर विकास आघाडीच्या माध्यमातून क्रांतिकारी विचार पक्ष या पक्षाच्या माध्यमातून नारळ या निशाणीवर निवडणूक लढवत आहोत. वार्ड क्रमांक अकरामधील समस्या ह्या आजच्या नाही आहेत, तर गेल्या पंधरा वर्षापूर्वीच्या आहेत. जशी सोनगेवाडी पंधरा वर्षापूर्वी होती तशीच आजही आहे. सोनगेवाडीमध्ये सुसज्ज असं गार्डन नाही आहे. जे गार्डन बांधलं गेलं आहे अडतीस लाख रुपये त्याला खर्च केले, पण त्या जनतेने ते गार्डन अडतीस लाखाचं आहे का याचं चिरफाड स्वतः त्या ग्रामस्थांनी केलेली आहे. भ्रष्टाचार सोनगेवाडीमध्ये करण्याचं त्यांचं ठिकाण बनलेलं आहे. गार्डन असेल, तिथल्या पायवाटा करत असताना खर्च चार लाख आहे तर तिथे बारा लाख रुपये खर्च केला आहे. गटार बांधताना खर्च सात लाख रुपये तर सव्वीस लाख रुपये खर्च केला आहे. शौचालय बांधताना वीस लाख रुपये खर्च आहे, तिथे शहाऐंशी लाखाचं शौचालय बांधलं आहे. हे पूर्णपणे भ्रष्टाचाराचं केंद्र त्यांनी सोनगेवाडी बनवून ठेवलेलं आहे. तिथल्या जनतेच्या समस्या आहेत तसेच आहेत. गटार बांधलं पण त्यात दुर्गंधी, झाकणं नाही आहेत. लोकांना येणाऱ्या जाणाऱ्या अशा गावचे ग्रामस्थ तिथून जातात, त्यांनाही त्रास आहे. गार्डन बांधले त्याला झाडं मृतावस्थेत गेलेलं आहे. ज्याप्रमाणे आमचा कणकवलीचा विकास आज मृतावस्थेत आहे त्याप्रमाणे गेलेला आहे. मुळात सोनगेवाडी भाग हा दलित वस्तीचा भाग आहे. दलित विकास निधीतून तिथे असंख्य कामं करता आली असती. म्हणजे ओमनगरमधून एस टी स्टँडकडे जाणारा रस्ता आहे, तिथे पायवाट करण्यास जमीन मालकही तयार होते, पण हे नगरपंचायतीने दुर्लक्षित केलं. तिथून स्ट्रीट लाईटसाठी मी मंजुरी आणली होती. राजकारण म्हणून त्यांनी आवश्यकता नसताना तालुका हायस्कूलकडनं घेतलं आणि आपल्याला श्रेय मिळावं याचा प्रयत्न केला. आज ती वाढ झाली असती तर तिथले ओमनगरमधले लोक शंभर मीटरवर एस टी स्टँड आलं असतं. तेंडुलकर करांना त्याचा फायदा झाला असता, तिथल्या जनतेला फायदा झाला असता. तुम्ही आचरा रोडची व्यवस्था बघाल, तिथले दुकानदार आहेत, रहिवासी आहेत. मागच्या जाहीरनाम्यात मला आठवतं त्यांनी जाहीर केलं होतं, त्याला आता सात वर्ष झाली, की आम्ही दुतर्फा गटार करू. जनता तिथली तयार आहे, दुकानदार तयार आहे सगळं करायला. घोडं अडतंय कुठे ते दरवर्षी फक्त ते दोन तीन महिन्यानंतर, तुम्ही पत्रकार तुम्ही बघितलं असेल, तिथे दर दोन महिन्यानंतर ते प्लास्टर करतात. घरी प्लास्टर करतो जसं जसं कॉन्क्रीट आणून टाकतात, ते एक महिना पण टिकत नाही. घातलेलं जर कॉन्क्रीट आम्ही घरात ते खळ्यात आपण करतो सर्वसामान्य माणसं, ते कॉन्क्रीट पण दो दोन दोन वर्ष टिकतं. मग हे कुठल्या प्रकारचं सिमेंट आणलंय जे एक महिना टिकत नाही आहे? तिथे शाळा आहे, खड्डे पडलेत, शाळेची मुलं अचानक जर समोर आली, एखादी गाडी जर स्लिप झाली तर दुर्घटनेस कारणीभूत कोण ठरणार आहे? की तुम्ही विकासाच्या नावावर म्हणताय लढायचं, मग तुम्ही आज चुकीच्या मार्गाने का इलेक्शन लढवताय?
आम्ही तुम्हाला शब्द देतो संदेश पारकर यांच्या माध्यमातून आणि <clears throat> जनतेला मी सांगू इच्छितो की पहिली निवडणूक ज्यावेळी झाली त्यावेळी कणकवली शहराचा आराखडा तयार झाला, त्यावेळी संदेश पारकर साहेबांनी त्या काळी पर्यटन केंद्र पहिलं बांधलं. शहराच्या आराखड्यात नळ पाणी योजना आली पाहिजे हे पहिलं बांधलं. ही जी सुरुवात केली संदेश पारकरांनी केली, पण परंतु नियतीचा खेळ असेल की संदेश पारकरांना त्यावेळी थांबावं लागलं. परंतु आज पुन्हा एकदा कणकवलीकरांना संधी आहे की संदेश पारकरांच्या आणि तुमच्या कणकवलीकरांच्या जो डोक्यामध्ये कणकवली आहे, विजन आहे कणकवलीचं, ते पूर्ण करू. आपण करत असताना एक सुसज्ज अजूनही नाट्यगृह नाही आहे कणकवली शहरामध्ये. आज प्रत्येक म्हणजे कुडाळ असेल सारख्या शहरात पण नाट्यगृह चांगलं आहे. मग कणकवली ही जिल्ह्याची राज्य राजधानी आहे, आर्थिक राजधानी असून सुद्धा एक नाट्यगृह का नाही? त्यानंतर रस्ते हे खड्डेमय झालेले आहेत, गार्डन आहेत पण ते फक्त ठेकेदारांना पैसे देण्यासाठी आहेत. सौर ऊर्जावर चालणारे दिवे आजही आमच्या कणकवली शहरात नाही आहेत. त्यानंतर मध्ये त्यांनी मोकाट ढोरं वगैरे काहीतरी आम्ही बंदी करू असं दोन वर्षापूर्वी कार्यक्रम जाहीर केला होता. तुमच्या पत्रकारांच्या माध्यमातून आम्ही ऐकलं होतं ते. पण ते आज मोकाट गुरं आहेत, कुत्रे आहेत, आजही वावरत आहेत. त्या तुमच्या योजना कुठे राहिल्या? आम्ही करत असताना आज गार्डन कण कणकवलीमध्ये सुसज्ज असं क्रीडांगण नाही आहे. तुम्ही इंडोअर बांधला म्हणून सांगता इंडोअर, पण त्यामध्ये किती गेम्स आहेत, की त्याचा फायदा नक्की कोणाला होतो? सामान्य खेळाडू तिथे जातो का? असं होत नाहीये. विकास करत असताना विजन ठेवणं गरजेचं असतं. त्याचा फायदा पुढे आणि पंधरा वर्ष झाला पाहिजे. ह्यांचा फायदा सगळा एकाच ठेकेदाराला एकशे शहाऐंशी कामं दिली गेली, हा त्यांचा विकास. मग इतर इंजिनियर नव्हते का? आपल्या कणकवली शहरामध्ये इतर इंजिनियर मुलं आहेत, त्यांची लायसन्स आहेत, त्यांचे परवाना आहेत. एक कोटीचा असेल, दहा लाखाचा असेल, ज्याचा दहा लाखाचा परवाना आहे त्याला दहा लाखाची कामं दिली पाहिजे होती. प्रत्येक प्रभागात इंजिनियर आहेत, त्यांचा उपयोग केला पाहिजे होता. तुम्ही एकाच ठेकेदाराला का दिलं हेही स्पष्ट होत नाहीये. म्हणजे तुम्ही नक्की विकास कोणाचा करताय हे आम्हाला स्पष्ट केलं तर बरं होईल. आणि आम्ही तुम्हाला वचन देतो की भुयारी गटर असेल, सुसज्ज जिम असेल, त्यानंतर नळपाणी योजना असेल, ही आम्ही चांगल्या प्रकारे करू. आज भाजी मार्केटची पण अवस्था बिकट करून ठेवलेली आहे. चुकीच्या मार्गाने भाजी मार्केटचं काम थांबवून ते पूर्ण न व्हावं यासाठी जबाबदारी घेत आहेत. आणि आमच्या भाजी विक्रेत्यांना करामार्फतून उगाचच पन्नास रुपये दंड वसूल केला जात आहे, त्याची आवश्यकता नाही आहे. पन्नास रुपये त्यांच्याने काही नगरपंचायतीचा कर वाढणार नाही आहे. तुम्ही त्यांना रीतसर गाळे द्या, त्यांच्याकडे ते पन्नास रुपये घ्या. तो उन्हात बसतो त्याच्याकडनं तुम्ही पन्नास रुपये का घेता याचीही माहिती आम्हाला मिळाली. आणि ते पैसे येतात कुठे? त्यानंतर घरपट्टी आहे, घराची घरपट्टी आहे ती तीन पट आहे, एवढी घरपट्टी आवश्यकताच नाही आहे. तसेच अपंग असतात आपल्या शहरामध्ये, मला वाटतं चार पाचशे लोक असतील जे अपंग आहेत, त्यांची घरं आहे स्वतःची. मग त्या अपंगांना पन्नास टक्के माप असतो घर घरपट्टी, ती तुम्ही राबवली नाही का? त्या घरपट्टीचं काय केलं? मग ती योजना तुम्ही का राबवली नाही? तुम्ही सांगता की आम्ही तुमची ती गाडी बघितली, काहीतरी महिला सबलीकरण करणार. तुम्ही मला एक कारखाना दाखवा की नगरपंचायतीने उभा केला. तुम्ही शैक्षणिक कर घेता आमच्यातून, घरपट्टीच्या ह्याच्यामध्ये त्या शैक्षणिक कर म्हणता तुम्ही नगरपंचायत कुठली शाळा चालवता मला ते दाखवा. माझ्या वार्डमध्ये आपली जुनी आहे, म्हणजे आमच्या कणकवलीकरांची आस्था असलेली शाळा म्हणजे उचले शाळा नंबर एक. ते ज्या दुरावस्था बघा, तिथे बँचेस नाही आहेत. तुम्ही शैक्षणिक कर घेता ना आमच्याकडून, कणकवलीकरांकडून, मग तो शाळा तुम्ही नक्की तुमच्या अंडर कुठली ते आम्हाला जाहीर करा की ही शाळा बाबा आम्ही चालवतो, इथे असलेला फंड आम्ही शाळेमध्ये खर्च करतो. कारण तो शैक्षणिक कर म्हणून घेता, म्हणजे शिक्षणासाठी खर्च झाला पाहिजे. शिक्षणासाठी तुमचा ग्रोथ काय आहे? एम पी एस सीचे वर्ग किती तुम्ही उभे करता, यू पी एस सीचे किती करता, नीटची विद्यार्थ्यांची तयारी किती करता? फक्त शोबाजी करायची, खोटं रेटून बोला आणि खोटं बोला आणि रेटून बोला, अशी तुमची भूमिका आहे का? कणकवलीकर तुमचा न्याय केल्याशिवाय राहणार नाही आहे. तुम्ही कितीही ताकद धनशक्तीचा वापर करा, कणकवलीकरांचा विजय निश्चित होणार आहे. कणकवलीकरांनी ठरवलंय की तुम्हाला आता थांबायचं आहे, बदल हवाच म्हणजे हवा. तुम्ही काम करत असताना आमचा सोनगेवाडी असेल किंवा आमचा वार्ड क्रमांक दहा असेल, तुम्ही अ दर्जामध्ये टाकलात. अ दर्जामध्ये मी तुम्हाला स्पष्ट करू इच्छितो की सर्वात जास्त कर घनदाट एरिया म्हणून ही कुठल्या बेसवर? तुम्ही गांगवाडीमध्ये बघा की आता तुम्ही बसलाय ते दहा नंबर वार्डमध्ये बसलाय, तुम्ही येताना तुम्हाला कुठे घनदाट एरिया दिसला का? नाही दिसला. सोनगेवाडीमध्ये आहे का? एका एकाची सव्वा लाख रुपये, दीड लाख रुपये घरपट्टी त्या माणसाने भरायचं कुठनं? तुम्ही विकास कामं आणला त्यातनं तुम्हाला मिळवा ना घरपट्टी, लोकांवर बोजा कशाला करता? तुमचे हे काही आहे ते आम्ही नक्कीच सत्ता आमच्या हातात येणार, आम्ही समाजाबरोबर राहणार. हे घरपट्टी असेल, शैक्षणिक कर असतील, या सगळ्या आम्ही बंद करणार आहोत. काही आवश्यकता नाही असल्या गोष्टीची. खूप मार्ग आहेत. आज शासनाकडनं बरेच योजना आहेत, बरेच सवलती आहेत. माझ्या दलित समाजासाठी भरपूर योजना आहेत, त्या मी राबवीन. त्याचा फायदा तिथे राहणाऱ्या मराठा समाजाला किंवा उच्चवर्गीयांना पण होणार आहे. तुम्ही तसं केलात का? तुम्ही दहा नंबरमध्ये पण दलित वस्ती आहे, अकरामध्ये पण आहे आणि चांगल्या मुबलक प्रमाणात आहे. तिथे तुम्ही किती फंड खर्च केलात? तुम्ही दलित वस्तीचा निधी कुठेतरी वेगळ्या वार्डात वळवता, ही तुमचा विकास का वार्डाचा? अकरा नंबर वार्ड तुम्ही अक्षरशः वाळीत टाकलेला वार्ड म्हटला जातो. तुमचा नगरसेवक तिथला आठ आठ वर्ष येत नाही. आज आठ वर्षानंतर पाच वर्षानंतर तिथे उगवतो. म्हणजे जसं आपण म्हणतो की चार वर्षानंतर अठ्ठावीस तारखेला चंद्र आणि सूर्य एकत्र येणार, तसं मतदार आणि तुमचा माजी नगरसेवक येईल.
उभा राहतो आणि तुम्ही काय म्हणून लोकांकडे जाता, कशा कुठल्या विचाराने जाणार? त्यांच्या समस्या तुम्हाला माहिती आहेत का तुमच्या नगरसेवकाला? तिथे आजारी कोण पडतं, त्यांना कोणाला रक्त लागतं, त्यांच्या शैक्षणिक अडचणी काय माहिती आहे तुम्हाला सत्ताधाऱ्यांना? तुम्ही फक्त एक विजन घेऊन पडला की आम्ही धनशक्ती घेऊन उतरणार आणि आम्ही विजयी येणार. मी जास्त बोलत नाही कारण तुमच्याकडे वेळ कमी आहे आणि खूप मोठा व्हिडिओ होणार. बोल आपण तीन तारीख नंतर आम्ही विजयी पताका घेऊन नक्कीच कणकवलीकरांच्या आनंदात साजरी करू. आणि कणकवली ही आपली आहे आणि ही कणकवलीकरांची नगरपंचायत आहे. मला आठवतंय संदेश पारकर साहेब ज्यावेळी प्रथम नगराध्यक्ष झाले त्यावेळी लोकांना रस्त्यावर दाखले दिले जात होते. आज ती परिस्थिती काय आहे? आज तुम्ही दाखले मागायला गेला तर तुम्हाला दम दिला जातो, काय रे तू त्याच्याबरोबर फिरतोस काय? ही दमदाटी ऐकून घ्यायला आम्ही घाबरत नाही. तुमचा एक दगड आला तर आमच्याबरोबर कणकवलीकरांचे दहा दगड तुमच्यावर येणार, हे नक्की आहे. तुम्ही उगा दमदाटी करण्याचा प्रयत्न आम्हाला करू नका, भीती घालण्याचा प्रयत्न कोणीही आम्हाला करायचा नाही. आम्ही निष्ठेचे पाईक आहोत, आम्ही कणकवलीकरांच्या उपकाराचे पाईक आहोत. तर माझी विनंती आहे कणकवलीकरांना की जर बदल घडवायचा असेल तर नारळ निशाणीवर ते बटन दाबून कणकवलीतल्या सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्षांना विजयी करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय रविदास.